पिकेव्ही मजुरांच्या मागणीसाठी समाजसेवक रवी राठोड यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अंतर्गत येत असलेल्या वणी रंभापूर प्रक्षेत्रावरील मजुरांनी कामबंद आंदोलनाचं हत्यार उपसलंय. या आंदोलनाला समाजसेवक रवी राठी यांच्या नेतृत्वात मोठं आंदोलन उभं झालंय. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अंतर्गत येत असलेल्या रोजंदार मजूर तथा प्रकल्पग्रस्त मजुरांच्या मागणीकरिता या आधी देखील अनेकदा कामबंद आंदोलन झालं. रवी राठी यांच्या नेतृत्वात अकोला येथील पिकेव्ही मुख्य गेटवर अन्नत्याग उपोषण झालं. मुंबईत बैठक झाली, मात्र ती बैठक वायफळ ठरली. आता रवी राठी आक्रमक झाले असून त्यांनी राष्ट्रीय महामार्गावरील वणी रंभापूर प्रात्यक्षिक केंद्रासमोर हजारो मजुरांसह रास्ता रोको आंदोलन करत शासनाचा निषेध केला. जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत रास्ता रोको आंदोलन सुरूच राहील अशी भूमिका त्यांनी घेतली होती. यावेळी पोलिसांनी राठी यांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र राठी आपल्या भूमिकेवर ठाम होते. यावेळी तब्बल तीन तास रास्ता रोको आंदोलन केल्यानं तीन तास वाहतूक ठप्प झाली होती. शासनाच्या आदेशावरून पोलिसांनी दडपशाही करत रवी राठी यांच्यासह महिलांना धक्काबुक्की करीत गाडीत डावलून टाकलं. त्यानंतर देखील रवी राठी यांनी बोरगाव मंजू पोलीस स्टेशन येथे देखील ठिय्या आंदोलन सुरू केलं. या आंदोलनाला वेगळंच वळण लागलं. जोपर्यंत मजुरांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत रवी राठी आपलं आंदोलन सोडणार नसल्याची ठाम भूमिका यावेळी त्यांनी बोलताना सांगितलं.
आम्ही आता चक्का जाम केला होता हायवे नंबर सिक्सवर वणी रंभापूर अ, फाट्यावर. तर तिथून आम्हाला पोलीसवाल्यांनी इथे सर्व आणून ठेवलेलं आहे बोरगाव पोलीस स्टेशनमध्ये. ते आम्ही घाबरत नाही, पण आम्ही राज्य आज आपल्या अकोला जि जिल्ह्यात माननीय राज्यपाल साहेब येत आहे, तर आम्ही राज्यपाल साहेबाची वेळ मागितली होती भेटायले, आमची मागणी त्यांच्यासमोर ठेवाले, पण ते म्हणतात की हे प्रशासकीय दौरा नाही आहे, खाजगी दौरा आहे, काय दौरा आहे त्यांचा माहीत नाही आम्हाला. आणि आम्हाला असं वाटत आहे की हे जे सर्व लोक आहे, मुख्यमंत्री असो, राज्यपाल असो, मोठे मोठे पैसेवाले लोकाला भेटतात, पण गरिबाची ऐकायला तयार नाही आहे. आम्ही आमची मागणी केलेली आहे की आमचे गरिबांनाही वेळ द्या, भेटायला वेळ द्या, आणि आम्ही त्यांना आमची जे काही निवेदन आहे किंवा आमचा काही मागणी आहे ते त्यांना सांगतो, पण ते ऐकायला तयार नाही आहे. आम्ही मागणी केलेली आहे, जर त्यांनी आम्हाला भेटायला दिला तर आम्ही आमची मागणी त्यांच्यापर्यंत पोहोचू आणि त्यांना रिक्वेस्ट करू, त्यांना निवेदन करू की आमची जे मागणी आहे एकशे ऐंशी रुपये मजू मजुरीपेक्षा वाढली पाहिजे आणि एकशे एकोणऐंशी दिवसच काम देतात, पूर्ण बारा महिने काम दिले पाहिजे. हे मागणी आम्ही करून राज्यपाला राज्यपाल महोदयसोबत त्यांना निवेदन करणार आहे. तर आमची मागणीवर कोणी लक्ष देत नाही आहे, तर आम्ही उपोषणवर इथेच बसलेलो आहे अ, बोरगाव पोलीस स्टेशनमध्ये.
प्रतिनिधी Mohammed Rizwan Siddiqui, news today twenty four, Murtijapur, Akola.